नागपूरसह संपूर्ण विदर्भात हवामानाचा लहरीपणा सुरूच आहे. मंगळवारपासून सुरू झालेल्या हवामान बदलाचा प्रभाव आज गुरुवारीही कायम आहे. सकाळी नागपुरातील अनेक भागात जोरदार पाऊस पडल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला आहे.
हवामान खात्याने विदर्भातील अनेक जिल्ह्यांसाठी वादळी वाऱ्यांसह गारपिटीचा इशारा दिला आहे. गेल्या 3 दिवसांपासून नागपूरचे आकाश ढगांनी व्यापलेले असून अनेक भागात संध्याकाळपासून मुसळधार पाऊसही सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे नागरिकांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळत असला तरी शेतींमध्ये उभ्या पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. विशेषतः विजांचा कडकडाट आणि ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्लाही देण्यात आला आहे. हवामान शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार उत्तर दक्षिण दिशेने द्रोणीय रेषा मध्य महाराष्ट्रापासून कोमेरिन समुद्रापर्यंत पसरली आहे, ज्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दमट वारे एकमेकांना धडकत आहेत. त्यांचा परिणाम म्हणून विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गारपीट, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.